मी
पराग शिवाजीराव संधान, कोपरगाव नगर परिषदेचा नगराध्यक्ष म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष ठेवून शपथ घेतो की मी भारताच्या संविधानाबद्दल खरी निष्ठा व श्रद्धा ठेवीन. महाराष्ट्र नगर परिषद, नगरपंचायत व औद्योगिक नगरी अधिनियम 1965 तसेच त्या अंतर्गत करण्यात आलेल्या नियम, उपविधी व आदेशांचे पालन करेल. नगराध्यक्षपदाची कर्तव्य कायद्यानुसार प्रामाणिकपणे, निपक्षपातीपणाने व निष्ठेने पार पाडीन आणि माझ्या पदाचा थेट किंवा अप्रत्यक्षपणे कोणताही गैरवापर करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव नगर परिषद भारतीय जनता पार्टी RPI व मित्रपक्ष आघाडीचे लोकनियुक्त नगराध्यक्ष पराग संधान आणि नवनियुक्त नगरसेवक यांचा ऐतिहासिक पदग्रहण आणि सेवा शपथविधी सोहळा सोमवार दिनांक 5 जानेवारी 2026 रोजी तहसील मैदान, कोपरगाव येथे महाराष्ट्र विधान परिषद सभापती राम शिंदे यांच्या हस्ते तसेच संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे, युवा नेते विवेक कोल्हे यांच्यासह विविध मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी संजीवनी उद्योग समूहाची सन 2026च्या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले आहे. विकासाचा विश्वासनामा कोपरगावकरांच्या जीवनाशी जोडलेला एक ठाम संकल्प आहे. या विश्वासनाम्यात कोपरगावकरांना दिलेली प्रत्येक वचनं पूर्ण करण्यासाठी नगराध्यक्ष पराग संधान तसेच सर्व नगरसेवक सातत्याने, प्रामाणिकपणे आणि निष्ठेने काम करतील. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी दिवसरात्र प्रयत्नशील राहून प्रत्येक निर्णयामागे कोपरगावच्या उज्ज्वल भवितव्याचीच दूरदृष्टी ठेवली जाईल, असा शब्द युवा नेते विवेक कोल्हे यांनी कोपरगावकरांना दिला आहे. यावेळी महाराष्ट्र विधान परिषद सभापती राम शिंदे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी आशीर्वादरूपी शुभेच्छा दिल्या. या ऐतिहासिक उत्सवात सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते आणि नागरिक बंधू भगिनी, भारतीय जनता पार्टी, RPI व मित्रपक्ष आघाडीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाणे, कोपरगाव, अहिल्यानगर.
आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय युवक नेता म्हणून त्याच्या नेतृत्वामध्ये ही नगरपालिका निवडून दिल्यानंतर दूरदृष्टिकोन असलेला हा युवक नेता खऱ्या अर्थानं त्याच्या कामाची चुणूक दाखवतोय. आणि ही कामाची चुणूक दाखवत असताना.
मी जरा मागे जाऊन विवेक भैया दिसायला बारीकच दिसतोय, कानात म्हटलं तुझं वय किती नेमकं सांग मला. वय अतिशय कमी आहे, पण तुम्ही आता महापालिकेच्या निवडणुका बघितल्या आहेत. आता सुरू आहे, 15 तारखेला मतदान आहे. तिकीट नाही मिळाल्याच्या नंतर कसा राडा रपाटा सुरू आहे. मला तिकीट का मिळालं नाही आणि मी कसा लायक आहे आणि मीच कसा निवडून येऊ शकतो आणि माझ्यावर कसा अन्याय झालाय, हे सगळं आपण वेगवेगळ्या माध्यमांच्या द्वारे पाहतोय. पण 2024 ला एवढ्या कमी वयात असलेला विवेक भैया त्यांनी दोन पावलं मागे घेतली. कोणासाठी घेतली? पक्षासाठी, नेतृत्वासाठी, आपल्या मतदारसंघासाठी. दोन पावलं मागे घेत हे सामाजिक आणि राजकीय जीवनाला सुरुवात केलेला हा युवा नेता आहे आणि त्याच्यावरती प्रचंड असा विश्वास व्यक्त करत तुम्ही ही नगरपालिका निवडून दिलेली आहे. खरं तर वास्तविक पाहता त्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या माघारी घेत नेतृत्वाचा शब्द ऐकला, नेतृत्वाचा मान ठेवला. अलीकडच्या कालखंडामध्ये पक्ष पाहिजे तेवढे उपलब्ध आहेत, एक नाही तर दुसरा, दुसरा नाही तर तिसरा, पण काही झालं तरी उभा राहणार ही भूमिका असताना एवढ्या तरुण वयामध्ये दोन पावलं माग सरायचं हे विवेक भैयामध्ये कुठून आला समजूतदारपणा, कुठून आला हा परिपक्वतापणा? शेवटी स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांचा नातू म्हणून या भागाचा सर्वांगीण विकास करण्याचं ध्येय धोरण आणि हेच खरं शंकररावजी कोल्हे यांना भावपूर्ण श्रद्धांजली होईल आणि त्यांचा नातू म्हणून मला या जनतेत सिद्ध व्हायचंय म्हणून ही भूमिका घेतली. त्या भूमिकेचं स्वागत करत नगरपालिकेमध्ये प्रचंड विश्वास व्यक्त करत 30 मध्ये 19 नगरसेवक आणि थेट जनतेतून नगराध्यक्ष आपण निवडून दिला. त्याबद्दल राज्याचा विधान परिषदेचा सभापती म्हणून मी तुमचं अभिनंदन आणि आभार मानण्यासाठी इथं उपस्थित आहे. खरं तर तू नशीबवान आहेस, तुला जी बुद्धी सुचली ती तर कोणाला कदाचित सुचली नसेल.
मैदानात आल्याच्या नंतर कोणीही एक पडतो, एक निवडून येतो, पण तुला थेट देशाचे कणखर गृहमंत्री या शहरामध्ये येऊन तुला आशीर्वाद देऊन गेले. राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तुझ्या पाठीशी भक्कमपणे उभा राहण्याची भूमिका सांगून गेलेत. जनतेने प्रचंड विश्वास टाकलाय. हे एवढ्या कमी वयामध्ये कोणाला शक्य होत नाही. त्यामुळं तू जे धोरण स्वीकारलंस, तू जे हा समजूतदारपणा स्वीकारलास, निश्चित भविष्यामध्ये खरं तर मी अनेक नेत्यांची पोरं बघतो, कारण माझा बाप काय मंत्री किंवा पुढारी नव्हता म्हणून मला तो बोलण्याचा अधिकार आहे. कारण आता माझा ज्यावेळेस पोरगा येईल त्यावेळेस ही चर्चा होऊ शकते आणि माझं पोरग राजकारणात यासारखी काही परिस्थिती नाही, बारीक आहे. पण पुढाऱ्याच्या घरी जन्मलेलं पोरग एवढं चांगुलपणा, समजूतदारपणा, परिपक्वता आणि योग्य ठिकाणी योग्य कसं बोलायचं, आलेला वार कसा परतून लावायचा, हे विवेक भैयाकडूनच समजून घ्यावं. आणि म्हणून एवढ्या कमी वयामध्ये देशाचे अमित भाई शहा गृहमंत्री यांच्याकडून तुझी स्तुती सुमन झाली. मला त्या कार्यक्रमाला इथं येता आलं नाही, मी USAच्या दौऱ्यावर होतो, परंतु ते कोणाच्याही नशिबात नाहीये. त्याच्यामुळं तुझे योग्य दिशेने पाऊल पडत चाललेले, त्याच्याबद्दल माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला राजकीय क्षेत्रात काम करण्याला अतिशय मनापासून अभिमान वाटतो की एक होतकरू तरुण माझ्या स्वतःच्या कल्याणासाठी नव्हे तर जनतेच्या माझ्या कार्यकर्त्यासाठी मी कोणतीही तडजोड करेल, ही भूमिका घेऊन विवेक भैया आज पुढे जात असताना आपल्याला दिसतोय. खरं तर वास्तविक पाहता ही सगळी गोष्ट सांगत असताना कोल्हापूर कोपरगावच्या या नगरीमध्ये अनेक प्रश्न आहेत. हे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं मला भैया सांगत होता की 6,000 घर आहेत की जे लोकांच्या नावावर नाही आहेत. महसूल मंत्र्यांनी इथं थेट येऊन सांगितलंय. मला वाटतं पदग्रहणाच्या कार्यक्रमामध्ये त्याचं स्वतःच उल्लेख करणं याचा अर्थ तुम्हाला दिलेला शब्द मी पाळणार आहे हे तुम्हाला त्यांनी सांगितलंय. आणि काही काळजी करू नका, अशा माणसाला तुम्ही बोलवलंय. मी आमदारांना शपथी देतो, आणि तुमच्या तर नगरसेवक आणि नगराध्यक्षाला शपथ दिली आहे. विरोधी पक्ष सुद्धा माझ्याकडेच मागणी करतो, आमचा हा प्रश्न सुटला पाहिजे, आणि सत्ताधारी पक्ष सुद्धा सांगतो की याचं उत्तर हे आहे, आणि दोघांचं जमलं नाही त्यावेळेस माझी ड्युटी चालू होते. त्याच्यामुळे आता तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय, नगर विकासाची काही अडचण नाही, आणि शेवटी दोन्हीकडे कुठंच जमलं नाही तर विवेक भैया तुझ्या पाठीशी राम शिंदे आहे. कारण तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रात कुठेच नाही असं एक जामखेडला उदाहरण झालं. नगराध्यक्ष साहेब जे नगरसेवक बी झाले आणि नगराध्यक्ष बी झाले, महाराष्ट्रात कुठेच झालं नाही. आमच्या नगराध्यक्षा नगरसेवक पण झाल्या, नगराध्यक्ष पण झाल्या, आणि आमच्या विरोधकांनी प्रचार केला की कशाला पोटनिवडणूक लावता, त्यापेक्षा आमच्याच नगरसेवकाला निवडून द्या. पण आमच्या नगराध्यक्षा नगरसेवक म्हणून 800 मतांनी प्रभागामध्ये निवडून आल्या. मग सभापती नेमकं काय काम करतो? मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना फोन केला की आपल्या कायद्यामध्ये त्रुटी राहिली आहे, मी ती त्यांच्या निदर्शनास आणून दिली. कारण ज्या वेळेस नगरसेवक मधून नगराध्यक्ष व्हायचा त्यावेळेस दोन नगरसेवक पदावरती तो व्यक्ती जर निवडून आला तर एका ठिकाणी राजीनामा द्यावा लागत होता. पण आता नगर अध्यक्ष हा थेट जनतेतून निवडून येतो आणि नगरसेवक त्याला मतदान करत नाहीत. त्यामुळे दोन मतदारसंघ हे भिन्न आहेत. त्यामुळं एकाच वेळेस नगरसेवक देखील ती व्यक्ती राहू शकते, त्याच वेळेस नगराध्यक्ष देखील ती व्यक्ती राहू शकते आणि नगरसेवक म्हणून मतदान करता येतं, नगराध्यक्ष म्हणून कास्टिंग वोट करता येतं. अशा प्रकारची कायद्यामध्ये दुरुस्ती आणणं गरजेचं आहे, नाहीतर आमच्या नगराध्यक्ष नगरसेवकांना एका ठिकाणी राजीनामा द्यावा लागेल आणि ही प्रक्रिया 7 दिवसात पार पाडणं आवश्यक होतं, नाहीतर एक पद गेलं असतं. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना ही बाब निदर्शनास आणून दिल्याच्या नंतर एका दिवसात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी कॅबिनेट पुढे प्रस्ताव आणला आणि अध्यादेश काढला की अशा पद्धतीचे दोन्ही पदावरती राहता येईल. त्याच्यामुळं तुला सहकार्य करण्या एवढं माझ्याकडे वजन आहे. हे कोपरगावच्या जनतेला यासाठी सांगितलं, कुणी बघितलंय नाही बघितलंय, पण माझीच मी स्तुती थोडी करून घेतली, कारण तुमचा विश्वास बसावा की कुणी आडवं तिडवं आलं तरी मी आहे. विवेक भाईच्या पाठीशी आहे. नगराध्यक्ष, काही घाबरू नका. आपली आता थेट कोपरगाव पासून, मुंबईपासून दिल्लीपर्यंत सत्ता आहे आणि तुम्ही पहिले भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष आहेत कोपरगावमध्ये आणि आमच्या ताई सुद्धा पहिले आमदार भारतीय जनता पार्टीच्या झाल्या कोपरगावमधून. त्यामुळे कुठलीही अडचण असण्याची काही कारण नाही. तुम्ही अतिशय योग्य दिशेने नगरपालिकेचा कारभार करणार. शेवटी निवडून आल्याच्या नंतर हार तुरे सत्कार स्वीकारण्याच्या ऐवजी लोकांच्या प्रभागामध्ये जाऊन स्वच्छता करण्याचं काम केलं. हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुणी केलं नसेल, ते तुम्ही करण्याचं खऱ्या अर्थाने काम केलेलं आहे. आणि निश्चित स्वरूपामध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्याला या जनतेची सेवा करायची आहे आणि ही सेवा करत असताना जनतेमध्ये जाऊन शपथ घेणं आणि येणाऱ्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये काय करणार आहे याचा अजेंडा त्यांच्या पुढे सादर करणं हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दुर्मिळ उदाहरण आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी शपथ ग्रहण आणि आपल्या पदग्रहण कार्यक्रमाला येत असताना मनस्वी आनंद झालेला आहे. मी तुमच्या भविष्यातल्या या 5 वर्षाच्या कालखंडासाठी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.
आणि अशाच पद्धतीची परिस्थिती खरं तर आज पुन्हा नव्याने तयार झालेली आहे. भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष निवडून आलेले आहे. फक्त निवडून नव्हे आले, तर त्याबरोबर क्लिअर कट मेजॉरिटी सभागृहामध्ये आपल्याला मिळालेली आहे. साहेब जरी पालकमंत्री नसले तरी साहेब, आमच्या कोपरगावकरांच्या वतीने विनंती आहे की तुम्ही आमच्या या नगरपालिकेची आणि या शहराची किंवा तालुक्याचं पालकत्व तुम्ही घ्यावं, कारण की कुठलं एक खातं तुमच्याकडं नसून सर्वच मंत्री तुमच्या ऐकण्यात असता. कारण की सभापतींनी एकदा आवाज उठवला का सगळ्या मंत्र्यांना ऐकावं लागतं आणि अशा वेळेस न ऐकणारे मंत्रीसुद्धा ऐकतात असं आम्ही स्वतः बघितलेलं आहे. त्याच्यामुळे साहेबांना विनंती राहील की तुम्ही आमच्या सगळ्या विभागाचे कामं, कारण की 100 दिवसात आम्ही काही आश्वासनं या ठिकाणी कोपरगावकरांना दिलेले आहे आणि त्याची सुरुवात आज ह्या पहिल्या दिवसापासून झालेली आहे. मला आनंद आहे की नगराध्यक्षांनी पदभार स्वीकारल्या स्वीकारल्या पहिल्या मिटिंगचे विषय त्यामध्ये सुकाणू समिती स्थापन करणे असेल, स्वच्छ कोपरगाव सुंदर कोपरगाव मोहीम असेल, मोफत रुग्णवाहिका असेल, पालिकेचं ॲप असेल ज्याला आपण ई गव्हर्नन्स म्हणतो, ई गव्हर्नन्ससाठी ॲपचं नियोजन करणं असेल किंवा टोल फ्री नंबर आपल्या नागरिकांसाठी घेण्यासाठी पुढाकार त्यांनी पहिल्याच मिटिंगमध्ये घेतलेला आहे. निश्चितपणाने असे चांगले विकासाचे कामं भविष्यात देखील या सर्व टीमच्या वतीने होतील अशी अपेक्षा आहे. सर्व नगरसेवकांना नगराध्यक्षांच्या वतीने खरं तर मी कोपरगावकरांना आश्वासित करतो की निश्चितपणाने आम्ही जे काही शब्द विश्वासनाम्याच्या माध्यमातून दिलेले आहे. आदरणीय देवेंद्रजींनी आपल्याला आश्वासित केलेलं आहे की जे जे प्रश्न या विश्वासनाम्यामध्ये मांडलेले आहे ते पूर्णत्वास नेण्याची जबाबदारी किंबहुना ताकद त्यांनी आपल्याला दिल्याचा शब्द त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानात दिलेला आहे. आणि एवढंच नव्हे तर आपल्या जिव्हाळ्याचा असलेला प्रश्न, जो घरकुलाचा प्रश्न आहे किंवा सातबारे उतारा, त्या ठिकाणी महिला भगिनी मोठ्या प्रमाणात इथं उपस्थित आहे. पट्टा म्हणायचे आदरणीय बावनकुळे साहेब, कारण की विदर्भ मराठवाडा तिकडं पट्टा म्हणतात, परंतु तो सातबारा उतारा आपल्या नावावर करण्याचा शब्द त्यांनी दिलेला आहे. तो देखील पूर्णतःच या पंचवार्षिकमध्ये आपल्याला न्यायचा आहे. म्हणून मी ताई असतील, दादा असतील, या सर्व टीमच्या वतीने आपल्याला शब्द देतो की विश्वासनाम्यामध्ये देऊ ना, <laughs> त्यांचा हो जोरात येईना नगरसेवकांचा, देऊ का? त्या सगळ्यांच्या वतीने तुम्ही हात वरती करून त्यांना आश्वासित करा की जे जे विश्वासनाम्यामध्ये आम्ही शब्द दिलेले आहेत ते सगळे पूर्ण केल्याशिवाय आम्ही पुढील पंचवार्षिकला तुमच्याकडे मतदान मागायला येणार नाही, असा शब्द आम्ही या निमित्ताने जाहीररित्या आपल्याला देतो. परंतु हे शब्द पूर्ण करत असताना आम्हाला साहेब आपली मदत निश्चितपणाने त्या ठिकाणी लागणार आहे. आणि म्हणून आपलं विशेष प्रेम या कोपरगाववर आणि कोल्हे परिवारावर पूर्वी देखील राहिलेलं आहे. इथून पुढं देखील असंच प्रेम आपलं आमच्या या परिसरावर राहील हीच अपेक्षा या निमित्ताने करतो. बोलण्यासारखे खूप काही गोष्टी आहे, परंतु आमची निवडणूक पुढे गेल्यामुळं आम्ही जवळपास 2 महिने बोलतच होतो. आता करण्याची वेळ आलेली आहे. जे बोलायचं, जे आश्वासन द्यायचं, आमच्या महिला भगिनींना पाणी सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, बरोबर आहे का नाही? तुम्ही हो नाही म्हटलं तर आम्ही लक्ष घालणार नाही, कारण की आदरणीय ताईंनी आमच्या या महिला भगिनींना आमच्या विश्वासनाम्यामध्ये शब्द दिलेला आहे की ज्या ज्या महिला भगिनींच्या नावावर त्या ठिकाणी प्रॉपर्टी असेल त्यांना 50% घरपट्टी माफ करण्याचा निर्णय आमच्या नगरपालिकेच्या विश्वासनाम्यामध्ये आम्ही घेतलेला आहे. म्हणून महिला सन्मानापासनं तर ज्येष्ठांपासनं ते युवकांपर्यंत सगळ्यांचाच विचार करून जनतेचा विश्वासनामा आम्ही बनवून आपल्या समोर सादर केला होता. आता त्या विश्वासनामा पूर्तता करण्याची खरं तर वेळ आलेली आहे आणि म्हणून अधिकचं न बोलता आमच्या कृतीतून आम्ही त्या ठिकाणी बोलू आणि दर 4 महिन्यांनी नगरपालिका आपल्या दारी या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही जे केलेलं काम आहे त्याचा लेखाजोखा आपल्यापर्यंत मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करू, एवढा पुनश्च एकदा आपल्याला आश्वासित करतो.
2014ला ज्यावेळी आमदार म्हणून काम करत होते तर रामभाऊ पालकमंत्री होते आणि अतिशय एकदम एखाद्या महिला भगिनीला किती साथ द्यावी काम करत असताना, की नवीन आहेत, ताईंना काही वेगळ्या विषयांची माहिती नसेल, वेगवेगळ्या विभागांची, त्याबद्दलचं मार्गदर्शन असेल, पालकमंत्री म्हणून आधार देणं असेल, कोपरगाव मतदारसंघातली जी काही विकास कामं मी घेऊन जात होती तिथे सक्षमपणे भक्कमपणे रामभाऊ पाठीशी उभे राहिले. त्यामुळे त्यांच्याबद्दल वेगळी कृतज्ञता माझ्या मनात आहे. त्याबद्दल साहेब मी मनापासून आभार मानते. त्यावेळी आपल्याकडे दोन पोलीस स्टेशन आपण केले, ग्रामीण पोलीस स्टेशन असेल, शहरी पोलीस स्टेशन असेल, आणि जे जे काही मागण्या मी साहेबांकडे मांडल्या असतील त्या त्यांनी मान्य केल्या, मंजूर केलेल्या आहेत. आणि म्हणून या आमदार म्हणून काम करत असताना माननीय देवाभाऊ असतील मुख्यमंत्री, त्याचबरोबर बावनकुळे साहेब असतील, गिरीशभाऊ असतील आणि रामभाऊ असतील, ह्या सगळ्यांनी मंत्रिमंडळातल्या माझ्या भावांनी मला साथ दिली. आणि म्हणून मला या भैयांनी जे उल्लेख केला, सगळ्या वेगवेगळ्या इमारती इथं उभ्या आहेत, त्या इमारती बांधण्याचा मला एक मंजूर झाल्यानंतर पूर्ण करण्याचा एक योग आला. विशेषतः पोलिसांच्या ज्या पत्नी होत्या, महिला भगिनी, त्या मला भेटल्या की ताई घर गळतंय, त्यांच्यासाठी राहायला घर सुद्धा चांगलं नव्हतं, तर त्या सुद्धा एक मोठी बिल्डिंग आपल्याकडे पोलिसांच्या पोलीस बांधवांसाठी तयार झालेली आहे. तिचंही आपण लवकरच उद्घाटन करू. आपली नगरपालिकेची बिल्डिंग आहे, तर खूप चांगले कामं करता आली. परंतु पुढे मधला काळ बराचसा वेगळा गेला, वेगळ्या विचाराची मंडळी आली. परंतु आता पुन्हा एकदा आपलं सरकार आहे, आपले सगळे हे मंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून नगराध्यक्ष तरुण तडफदार आहे, नगरसेवकांची टीम चांगली आहे आणि कोपरगाव वासियांना विवेक भैयांनी जो विश्वासनामा तयार करून दिला त्या विश्वासनामा आपल्याला पूर्ण करण्यासाठी आपल्या सगळ्यांची मदत पुन्हा एकदा लागणार आहे. आणि म्हणून मी रामभाऊंना विनंती करते की विवेक भैया म्हणाले तसं पालकत्व आमचं घ्या, कारण आपण मेन चेअरवर आहात सभापती म्हणून, प्रत्येकाला आपल्याला अध्यक्ष महोदय म्हणावं लागतं आणि आपण हेडमास्टर असता, त्याच्यामुळं निश्चित तुमचा शब्द कोणी डावलत नाही. आणि रामभाऊंचंही स्वतःचं काम खूप अभ्यासू आहे, चांगलं आहे, त्यामुळे सक्षम पाठिंबा त्यांचा आपल्याला आपल्या विकास कामांसाठी निश्चित मिळेल अशी मला अपेक्षा आहे. पुन्हा एकदा कोपरगाववासियांचे मी खूप खूप आभार मानते.
ऐतिहासिक क्षण होता की कोपरगावमध्ये प्रथमच भारतीय जनता पार्टीची नगराध्यक्ष व खाली मेजॉरिटी आलेली आहे. पक्षाने जी आम्हाला संधी दिली त्याबद्दल मी पक्षाचे व कोल्हे कुटुंबियाचे मी आभार मानतो आणि जनतेने जो आमच्यावर विश्वास दाखवला त्या जनतेचे मी विशेष आभार मानतो, कारण जनतेने विश्वास दाखवल्यामुळेच आज आम्ही आपल्यासमोर उभो आहोत. आजचा हा पदग्रहण समारंभ हा सेवा शपथ सोहळा होता. तो पहिल्याच दिवशी मुख्य अधिकारी यांना मीटिंगमध्ये आम्ही पहिल्यांदा जे आम्ही 100 दिवसात 100 कामे जे लोकांना विश्वास दिला होता त्याच्यातले रुग्णवाहिका सुरू करणे, त्याचप्रमाणे शहरातील विकास कामांकरिता किंवा आपल्या कंप्लेंट्स करण्याकरता एक ॲप विकसित केलेला आहे, त्याचं लोकार्पण करून त्याचं कामकाज चालू करणे, नगरपालिकेतील नगराध्यक्ष व प्रत्येक प्रभागात सुकाणू समिती स्थापन करण्याची प्रक्रिया करणे, शहरातील समस्यांसाठी टोल फ्री नंबर चालू करणे, हे विषय आम्ही पहिल्या मीटिंगमध्ये पत्रकार परिषद पत्रिकेत घेत आहोत. त्याचप्रमाणे आम्ही जनतेला जो विश्वासनामा दिलेला आहे त्यातली सर्व कामे पूर्ण करणार आहोत. त्याकरता महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, तसेच आपलेही सहकार्य लाभणार आहे आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून आम्ही तो विश्वासनामा पूर्णत्वास नेणार आहोत. साहेब, प्रामाणिक जर इच्छा असेल तर नागरिकसुद्धा सहकार्य करतात आणि सामाजिक जाणीव ठेवतात. त्याचाच आज मला प्रत्यय आला, कारण आमच्या शहरात ज्यावेळी आम्ही बघत होतो तर शहरात महिला आणि पुरुषांसाठी एकही स्वच्छतागृह नव्हतं आणि हा जो आम्ही विश्वासनाम्यात जो आम्ही विषय घेतलेला होता त्याला अनुसरून एक सामाजिक जाणीव ठेवत डॉक्टर किशोरजी नागरे सर जे डेंटिस्ट आहेत, ज्यांचं स्वतःचं क्लिनिक आपल्या ST stand समोर आहे, त्यांनी स्वतःच्या हॉस्पिटलमधील महिला भगिनींसाठी स्वच्छतागृह महिलांसाठी खुलं करून देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तो नगरपालिकेकडे हँडओव्हर करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याबद्दलही मी त्यांचे आभार मानतो. असाच जर आदर्श प्रत्येकाने घेतला तर आपलं शहर स्वच्छ व सुंदर होण्यास फार काही वेळ जाणार नाही. त्यामुळं आपल्या सगळ्यांचं योगदानही या शहराच्या विकासामध्ये आम्हाला लागणार आहे. हे सर्व सहकाऱ्यांना घेऊन शहराचा कायापालट करण्याकरिता आदरणीय विवेक भैयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करणार आहोत. आणि हा जो आम्हाला विजय मिळाला या विजयामध्ये शहरातील तर असतील असतील, त्याचप्रमाणे ग्रामीणच्याही सर्व पदाधिकारी आणि जनतेने जे मोलाचा सहभाग आणि आशीर्वाद दिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्व नगरसेवकांच्या वतीने व वैयक्तिक मी नगराध्यक्ष पदाच्या याने मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.